नमस्कार. अमित शहांचा स्वबळाचा नारा दोन हजार एकोणतीससाठी हा कोणाला इशारा की कार्यकर्त्यांना दिलेला बूस्टर डोस? आणि मग जर स्वबळावर लढली भाजप तर मग eknathshinde आणि अजित पवार यांचं काय होणार? हरियाणाच्या निवडणुका सोडून अमित शाह सातत्याने गेले पंधरा वीस दिवसात महिनाभराच्या स्पॅनमध्ये महाराष्ट्रात काय येत आहेत या आणि अशाच मुद्द्यांवरती आपण आता चर्चा करणार आहोत. त्यामुळे कुठेही जाऊ नका, बघत राहा Official Ajay Nikte हे यूट्यूब चॅनल. नमस्कार. केंद्रीय मंत्री आणि ज्यांना भाजपचं चाणक्य म्हटलं जातं ते अमित शाह महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. गेल्या पंधरा वीस दिवसातला महिनाभरातला हा अमितभाईंचा तिसरा चौथा दौरा आहे. हो, तिसरा चौथा दौरा आहे. हरियाणाच्या निवडणुका चालू असताना, जम्मू काश्मीरची निवडणुकीच्या टर्म्स स्पॅन संपला असताना अमितभाई इथे महाराष्ट्रात का येत आहेत असा प्रश्न मीडियाला पडलेला आहे. आणि तोच प्रश्न महाविकास आघाडीच्या नेत्यांनाही पडलेला आहे. तर तो प्रश्न आहे की धास्ती आहे हे लक्षात घ्या मित्रांनो. काय झालंय की अमित शहांनी त्यांच्या भाषणात असं सांगितलं आज की विधानसभेमध्ये महाराष्ट्रात सत्ता आली तर महाराष्ट्र राज्यात समान नागरी कायदा लागू करण्यात येईल. असे अनेक मुद्द्यांवरती आज अमितभाईंनी त्यांच्या भाषणामध्ये हात घातलेला आहे. खरं तर स्वबळाचा नारा हा मित्रपक्षांना इशारा देण्यासारखी दिलेला आहे का, की कार्यकर्त्यांचा बूस्टर डोस म्हणून दिला आहे, त्यांच्यामध्ये चैतन्य निर्माण व्हावं म्हणून दिलेला आहे, याकडे नीट लक्ष देणं गरजेचं आहे. लोकसभेच्या अनपेक्षित निकालानंतर भाजपमध्ये, महायुतीमध्ये आणि प्रामुख्याने भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये एक प्रकारची मरगळ आली होती असं सातत्याने बोललं गेलेलं आहे. आणि त्याचमुळे अमितभाईंनी आज त्यांच्या भाषणामध्ये कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य निर्माण व्हावं म्हणून हा स्वबळाचा नारा दिला असावा असं मला स्वतःला वाटतं. याचं कारण असं आहे, महाराष्ट्रातलं राजकारण आणि महाराष्ट्र राज्यातली सत्ता ही आता युती आणि आघाड्यांचीच होणार हे निर्विवाद सत्य आहे. ते आता इतक्या लवकर बदलता येईल असं मला स्वतःला वाटत नाही.
मग ते पक्ष कुठलेही असतील, ते कोणाबरोबरही अलायन्स होतील, ते प्री पोलिंग अलायन्स असेल नाही तर पोस्ट पोलिंग अलायन्स असेल, पण युती किंवा आघाड्या केल्याशिवाय महाराष्ट्रात आता सत्ता येणं दुरापास्त आहे असं मला स्वतःला वाटतं. एक लक्षात घ्या मित्रांनो, आत्ता येणाऱ्या निवडणुकीमध्ये जागा वाटपाच्या चर्चा आता या अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत. असं म्हणतात की दसऱ्यापर्यंत किंवा दसऱ्याला आचारसंहिता लागू होईल, त्याच्या आधी युतीच्या आणि महाविकास आघाडीच्या जागा वाटपांचं सूत्र आणि जागा वाटप जवळपास निश्चित झालेलं असेल आणि ते त्या आचारसंहिता लागली की लगेच जाहीर देखील होईल. आचारसंहितेच्या आधी जाहीर होईल आणि आचारसंहितेच्या आधी जाहीर व्हावं अशी अपेक्षा करणं देखील चुकीचं आहे. याचं कारण असं आहे की असं क्वचित होतं की आचारसंहिता किंवा निवडणुका जाहीर व्हायच्या आधी जागा वाटप जाहीर होतं, त्यामुळे ते दसरा किंवा दसऱ्याच्या एक दोन दिवस पुढे मागे ते जाहीर होईल. भाजप असं म्हटलं जातं की एकशे पंचावन्न ते एकशे साठ जागा लढवण्याच्या मनस्थितीत आहे. साधारणपणे ते म्हणजे एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न पर्यंत जातील असा प्राथमिक अंदाज आहे. एकनाथ शिंदेंची शिवसेना ऐंशी ते पंच्याऐंशी जागा लढवेल आणि अजितदादा पंचावन्न ते साठ जागा लढवतील असा आत्ताचा प्राथमिक अंदाज आहे. स्वबळाचा नारा किंवा असं बोलण्याचं कारण काय असावं? लोकसभेच्या निवडणुकांनंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ऑर्गनायझरमध्ये आणि साप्ताहिक विवेकमध्ये देखील काही लेख आले होते आणि ज्याच्यामध्ये प्रामुख्याने अजितदादांना महायुतीबरोबर घेतल्यामुळे नुकसान झालं किंवा त्याचा कसा फटका बसला याबद्दल तर विवेचन होतं. म्हणून अमितभाईंनी असं सांगितलं आहे का की दोन हजार चोवीसच्या निवडणुका होऊन जाऊ देत, पण दोन हजार एकोणतीसमध्ये भाजप स्वबळावर लढेल? मला नाही वाटत तसं काय असेल. निवडणुकांच्या तोंडावरती आपल्याच मित्रपक्षांना दुखवण्याचं काम अमितभाईंसारखा चाणक्य माणूस जो राजकारणातला धुरंधर समजला जातो तो करेल असं निदान मला तरी नाही वाटत, असं समजण्याचं काही कारण नाही आहे. त्या भाषणात अमितभाईंनी भरपूर गोष्टी सांगितल्या. ते म्हणाले की बूथवरचं, प्रत्येक बूथवरचं मतदान हे तुम्ही किमान दहा टक्क्यांनी तरी वाढवा. बूथवरचं मतदान दहा टक्क्यांनी वाढवा याचा अर्थ काय होतो? याचं कारण असं आहे की लोकसभेच्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जो फरक पडला होता मतांचा, जो मताधिक्याचा फरक पडला होता तो पर्सेंटेज वाईज केवळ अर्धा टक्का आहे. जर बूथवरचं मतदान दहा टक्क्यांनी वाढलं किंवा बूथवरचं मतदान दहा टक्क्यांनी महायुतीचे किंवा भाजपचे कार्यकर्ते वाढवू शकले तर हा जो अर्धा टक्क्याचा फरक महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये पडलेला आहे तो कव्हर करणं, तो स्कोअर करणं महायुतीला सोपं जाणार आहे. आणि म्हणून अमित शाह यांनी बूथवरचं मतदान दहा टक्क्यांनी वाढवण्याचा मूलमंत्र आजच्या बैठकीमध्ये, आजच्या संवाद सभेमध्ये या सर्व कार्यकर्त्यांना आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांना दिलेला आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की विधानसभेची निवडणूक ही किती महत्त्वाची आहे आणि त्यातलं महत्त्वाचं जी अंडरलाईन करण्यासारखी गोष्ट जी त्यांनी कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या मनावरती ठसवलेली आहे आणि मुद्दामून तो मेसेज मतदारांपर्यंत पण पोहोचेल याची काळजी घेतलेली आहे, ती अशी आहे की जर विधानसभेत महायुतीचं सरकार आलं महाराष्ट्र राज्यात तर या राज्यामध्ये समान नागरी कायदा महायुती म्हणजेच पर्यायाने भाजपचं सरकार तातडीने लागू करेल. हा समान नागरी कायद्याच्या बाजूनी जे मतदार आहेत, जे केवळ भाजपचे नाहीत, जे केवळ महायुतीचे नाहीत, पण जे महाविकास आघाडीचे पण नाहीत, जे कुंपणावरचे मतदार म्हटले जातात, ज्यांना समान नागरी कायदा या देशात यावा असं वाटतं, त्यांच्यासाठी हा मेसेज अत्यंत महत्त्वाचा आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. सहा लोकसभेच्या जागा अशा होत्या असं अमित शहांनी आज त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं आणि ज्याच्यावरती आपण याच्या आधीच्या काही व्हिडिओमध्ये चर्चा देखील केलेली आहे की ज्या सहा लोकसभेच्या जागा अशा होत्या की ज्या एका लोकसभेमध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात, त्यातले पाच विधानसभा मतदारसंघांमध्ये प्रत्येक ठिकाणी ही महायुतीचा उमेदवार हा लीडवरती होता. असे सहा लोकसभा मतदारसंघ आहेत की ज्याच्यामध्ये असणाऱ्या पाच विधानसभा मतदारसंघांमध्ये महायुतीचे उमेदवार लीडवरती होते, पण केवळ त्या त्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघातल्या एका विधानसभा मतदारसंघामध्ये त्या पाचही विधानसभा मतदारसंघातला लीड घेतलेली जो लीड होता तो तोडून काढण्याची क्षमता होती आणि तो मतदारसंघ, तो विधानसभा मतदारसंघ हा मुस्लिम बहुल, दलित बहुल मतदारसंघ होता आणि तिथे घेतलेल्या लीडमुळे उर्वरित ज्या पाच विधानसभा मतदारसंघात लीड घेतलेला होता तो लीड पाठीमागे पडला आणि महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले. असे एक दोन नाही तर तब्बल सहा लोकसभा मतदारसंघ होते. लक्षात घ्या मित्रांनो, थोडक्यात काय तर पाच विधानसभेमध्ये घेतलेला लीड हा केवळ एका विधानसभेतल्या लीडनी मोडून काढला आणि त्याच विधानसभा मतदारसंघात आता अमित शहांनी विशेष लक्ष द्यायला भाजपच्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे. जवळपास लोकसभेमध्ये एकशे एकोणसाठ ते एकशे साठ जागा अशा होत्या ज्या ठिकाणी महाविकास आघाडी लीडवरती होती आणि एकशे सत्तावीस जागा अशा होत्या जिथे महायुती आघाडीवरती होती. पण ज्या एकशे एकोणसाठ साठ जागांवरती मविआ आघाडी लीडवरती होती तिथे महायुती आणखीन मविआमध्ये जो डिफरन्स होता मतांचा तो फारसा नाहीये, तो एकदम कमी आहे, ते मार्जिन जे आहे ते एकदम कमी आहे आणि त्या ठिकाणी जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे असं आज अमित शहा यांनी त्यांच्या भाषणामध्ये कार्यकर्त्यांना सांगितलं. वोट ट्रान्सफर होत नाहीये हे आपण आधीच्या व्हिडिओमध्येही बोललो होतो आणि अनेकांनी त्याच्यावरती चर्चा देखील केलेली आहे. वोट ट्रान्सफर कसं होईल याच्याकडे देखील आजच्या संवाद सभेमध्ये, संवाद मेळाव्यामध्ये लक्ष देण्यासाठी अमित शहांनी निक्षून सांगणी, सांगितलेलं आहे. एक याची बाजू अशी देखील होऊ शकते, जी डॉमिनेटिंग पॉवर एकनाथ शिंदे यांच्याकडे आली होती, जी घासाघीस जागा वाटपाच्या संदर्भात करताना त्यांनी जो स्वतःचा वेटो वापरण्याचा प्रयत्न केला होता त्याला एक प्रकारे आणि पर्यायाने अजितदादांना पण एक प्रकारे त्यांनी समज दिली आहे का स्वबळाचा नारा देऊन? याचं कारण असं आहे, लोकसभेच्या जागांमध्ये काही जागा अशा होत्या, मी तुम्हाला उदाहरण देतो, मुंबईतल्या काही जागा अशा होत्या, म्हणजे काही जागा संभाजीनगरची तर एक महत्त्वाची जागा अशी होती जी अमित शहा यांच्यासाठी अत्यंत प्रतिष्ठेची होती, पण मुंबईतल्या काही जागा आणि ही पर्टिक्युलरली संभाजीनगरची जागा एकनाथ शिंदे यांनी अत्यंत प्रतिष्ठेची केली आणि या सर्व जागा स्वतःच्या पदरात पाडून घेतल्या. त्यातल्या काही जागा या महायुतीला पराभव स्वीकारावा लागलाय. तीच परत पुनरुक्ती इकडे होऊ नये विधानसभेला, आणि याचसाठी केवळ अमित शहा यांनी सांगितलेलं आहे आज की जागा कुठल्या कोणाला सोडायच्या याच्यावरती जास्त भर न देता कोण निवडून येऊ शकेल याच्यावरती भर द्या आणि त्याप्रमाणे कामाला लागा. त्यामुळे त्यांची जी डॉमिनेटिंग पॉवर जी आहे अजितदादांची आणि एकनाथ शिंदेची ती कमी व्हावी, आम्ही एकटे लढू शकतो हा मेसेज त्यांना व्यवस्थित पोचावा म्हणून देखील अमित शहांनी स्वबळाचा नारा दिला आहे का, अशी एक चर्चा महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात आता सुरू झालेली आहे. एक लक्षात घ्या, मग ती महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, इथला जो प्रादेशिक पक्ष आहे शिवसेना किंवा राष्ट्रवादी, म्हणजे राष्ट्रवादी नावात राष्ट्रवादी असू दे, तो प्रादेशिकच आहे. हे दोन्ही पक्ष आता फुटलेले आहेत, पण या दोन्ही पक्षांना फुटलेल्या पण आणि मूळ पण पक्षांना एकत्र घेतल्याशिवाय, आपल्या बरोबर घेतल्याशिवाय ना महायुतीचं सरकार राज्यात येऊ शकतं ना महाविकास आघाडीचं सरकार राज्यात येऊ शकतं. हे तितकंच खरं आहे. आणि हे जसं उबाठा सेनेला माहिती आहे तसंच एकनाथ शिंदेंना देखील माहिती आहे. हे जसं काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला माहिती आहे तसंच ते इथे भाजपला देखील माहिती आहे. आणि त्यामुळे स्वबळाचा नारा हा कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण करण्यासाठी जरी ठीक असला तरी तो सत्यात किती उतरतो हे बघणं दोन हजार एकोणतीस पर्यंत आपल्याला थांबायला लागणार आहे. याचं कारण असं आहे, प्री अलायन्स जरी नाही झाला तरी पोस्ट अलायन्स करण्याशिवाय गत्यंतर राहणार नाही हे अमित शहांना व्यवस्थित माहिती आहे. आणि त्यामुळे आजचा जो नारा आहे तो केवळ आणि केवळ एक मेसेज जाण्यापुरता दोन्ही बाजूला, अजितदादांना, एकनाथ शिंदेंना आणि प्रामुख्याने आपल्या कार्यकर्त्यांना जोर निर्माण व्हावा, जोश निर्माण व्हावा, चैतन्य निर्माण व्हावं यासाठी दिलेला हा नारा आहे असं माझं स्वतःचा मत आहे. विधानसभेतल्या सत्तेचा मुकुट स्वतःच्या डोक्यावर घालण्यासाठी भाजपला म्हणजेच पर्यायाने महायुतीला विदर्भातल्या जागा आणि मुंबईतल्या जागा याच्यावरती जास्तीत जास्त जोर द्यावा लागणार आहे. मुंबईतल्या जागा म्हणजे मुंबईमध्ये मी कोकण पण म्हणतोय, मुंबई आणि कोकणातल्या जागा आणि विदर्भातल्या जागा यांच्यावरती जास्तीत जास्त जोर द्यावा लागणार आहे. आणि याची पुरेपूर जाणीव अमित शहांना, भाजपच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना आणि त्याचप्रमाणे ती शिवसेनेला देखील आहे. शिवसेनेला म्हणजे शिवसेना शिंदे सेनेला देखील आहे. आणि याचसाठी आज सकाळी झालेला संवाद मेळावा आणि आज रात्री होणाऱ्या बैठका ज्या अत्यंत क्रुशल ठरणार आहेत, ज्या बैठका अमित शाह, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये होणार आहेत. याचं कारण असं आहे, कोकण, मुंबई आणि विदर्भातल्या जागांवरती आज चर्चा होईल. ती जरी फायनल नसली तरी ती अंतिम चर्चेच्या टप्प्यापर्यंत पोहोचणारी चर्चा असेल हे निश्चित. आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की आर एस एस मैदानात उतरलेला आहे आणि आर एस एस मैदानात उतरलेलं आहे याची पोचपावती आज अमित शाह यांनी नवी मुंबईमध्ये घेतलेल्या, नवी मुंबईत का मला वाटतं हो नवी मुंबईतच घेतलेल्या आर एस एसच्या महाराष्ट्रातल्या प्रमुख कार्यकर्ते आणि महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांबरोबरची बैठक. Official Ajay Nikteमध्ये आपण हे गेल्या दोन तीन व्हिडिओच्या आधीच म्हटलं होतं की आर एस एस हे मैदानात उतरलेलं आहे आणि ते आज अमित शहांच्या बैठकीमुळे आपण बोललो होतो ते सत्य सिद्ध होत आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. कसं आहे, आर एस एसची स्ट्रॅटेजी जी आहे ती संघटना वाढवण्याची आहे आणि भाजपची जी स्ट्रॅटेजी आहे ती इलेक्टोरल पॉलिटिक्सची आहे. म्हणजे कसं आहे की निवडणुकीचं राजकारण भाजप करते, त्यामुळे त्यांना सिस्टीममध्ये यायचंय, त्यांना सत्तेत यायचंय आणि त्यासाठी भाजप प्रयत्नशील असतो आणि त्याच्यात काही गैर नाही, कारण तो राजकीय पक्ष आहे. पण आर एस एस सत्तेत येण्यासाठीच आर एस एस ही संघटना आहे, पण आर एस एसचा मूळ उद्देश हा सत्तेत येणं असा नसून संघटना हा त्यांचा उद्देश आहे. संघटनेच्या माध्यमातून त्यांना भाजपचा पक्ष वाढवायचा आहे आणि भाजप या पक्षाच्या माध्यमातून त्यांना सत्तेच्या जवळ पोचायचं आहे, सत्तेचा सोपान गाठायचा आहे. त्यामुळे पक्ष वाढवणं, संघटना वाढवणं हा आर एस एसचा काय ज्याला म्हणतोय आपण की आर एस एसचा व्ह्यू पॉईंट आहे. तर सत्तेत राहणं, सिस्टीममध्ये राहणं आणि त्या अनुषंगाने आपलं इलेक्टोरल राजकारण करणं, आपलं पॉलिटिकल जो उद्देश आहे तो साध्य करणं हा भाजपचा हेतू आहे. त्यामुळे स्वबळाचा नारा हा अमित शहांनी कितीही दिला असला तरी युतीचं आणि आघाड्यांचं राजकारण केल्याशिवाय महाराष्ट्रात सत्ता येणार नाही हे सर्वांना माहिती आहे, हे मतदारांना माहिती आहे, हे राजकीय पक्षांना माहिती आहे आणि राजकीय पक्षाच्या धुरीणांना देखील माहिती आहे. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंटच्या माध्यमातून मुद्दामून कळवा, व्हॉट्सअपच्या माध्यमातून कळवा. Official Ajay Nikte हे चॅनल शेअर करायला, सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. येत्या आठ दहा दिवसामध्ये आचारसंहिता लागेल असं जवळपास निश्चित झालेलं आहे. तोपर्यंत आणखीन काही व्हिडिओ जागा वाटपाच्या संदर्भात आपल्यासमोर मी घेऊन येईल. उद्यापासून अत्यंत पवित्र सण नवरात्रीचा सुरू होतोय. त्या नवरात्रीच्या सणाचा आपला सर्वांना मी शुभेच्छा देतो. आपणा सर्वांच्या आयुष्यात आई तुळजाभवानी सुख, समृद्धी आणि आरोग्य घेऊन येवो, तिची कृपा आपल्यावरती कायम राहो अशी मी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.